नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण हरभऱ्याची भाजी म्हणजे हरभऱ्याच्या पाल्याची भाजी, हरभऱ्याच्या पाल्याची भाजी बनवणार आहोत. तर चला दाखवते तुम्हाला कसा खुडायचा आणि कशा प्रकारे पानं घ्यायची ती. तर हरभऱ्याच्या झाडाला एकदम वरच्या बाजूनी अशी कोवळी पानं येतात, ती खुडून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वरचं असं टोक असतं, त्याची पानं कोवळी असतात, तर ती वरूनच अशी काढून घ्यायची अशा पद्धतीने. तर ही मी अशी खुडून घेतलेली आहेत, वरचेच बोक असे तोडून घ्यायचे. तर असे हळूवार हाताने अशी हरभऱ्याची भाजी खुडायला लागते, नाहीतर हरभऱ्याची तर टाप असतं ते उपटण्याची शक्यता असते म्हणून. तर ही भाजी हिवाळ्यातच हरभरा पेरलेला असतो, तो हिवाळ्यातच तयार होतो. तर वर्षातून एकदाच ही भाजी खायला मिळते, म्हणून मी ही भाजी तोडून आणले. तर आता ही भाजी आपण अशी झटकून घ्यायची आहे, कारण याच्यावर हिरवट रंगाची अशी कीड असते लहान, तर ती कीड अशी झटकल्याने पडते, जर कीड असेल तर ती पडते, म्हणून ही झटकून अशी घेतलेली आहे. तर आता ही धुवून घ्यायची, स्वच्छ अशी धुवून मीठ पाण्यातून मी धुवून घेते. अशी पूर्ण बाजूनी वर खाली करून धुवून घ्यायची. तर अशा वर्षातून एकदाच अशा भाज्या होतात, हिरव्या पालेभाज्या, तर त्या खायला पाहिजेतच. म्हणून मी नेहमी दरवर्षीप्रमाणे ही भाजी मी आतासुद्धा आणली आहे. तर आता ही भाजी आपण अशी कापायला सहज जात नाही, म्हणून ती अशी एकदम हातामध्ये घ्यायची आणि दाबून घ्यायची आणि ती हळूहळू कापायची. तर छान अशी बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बारीक करून घ्यायची आहे. अशी पानंसुद्धा लहानच असतात, म्हणून ती सहज अशी कापता येत नाही, म्हणून दाबून घ्यायची. तर आता कापून झाली आहे भाजी आपली. तर आता मी पॅनमध्ये तेल घालून घेते.
छान असे कापून झाले बारीक. तर आता मी कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो आणि आला लसूणची पेस्ट घेतली, मिरच्या घेतल्यात. तर आता हे आपण पॅनमध्ये घालायचं आहे कांदा. कांदा छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर टोमॅटो घालून घेते. आता मी आलं लसूण पेस्ट घालते त्याच्यामध्ये. हिंग घालते आणि बारीक चिरलेली मिरची घालते. तर आता हे सगळं परतून घ्यायचं आहे. आता कांदा छान असा परतून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी गरम मसाला घालते. गरम मसाला घातला की पुन्हा परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण हरभऱ्याचा पाला घालणार आहोत. हरभऱ्याचा पाला घालून घेतला की पुन्हा परतून पूर्ण खालून असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं कांदा टोमॅटोचं पूर्ण बाजूनी लागेल, खालीच राहणार नाही. तर त्याच्यावर मी झाकण ठेवून दिलेलं. आता पुन्हा आपण परतून घेणार आहोत ते. पुन्हा मी थोडं असं वरून तेल घालते. तर छान अशी ही आपली हरभऱ्याची भाजी तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. पालेभाज्यामध्ये नंतरच मीठ घालायचा, कारण पालेभाज्या शिजल्या की कमी होतात, कच्च्या असताना जास्त दिसतात, म्हणून मीठ नंतर घालून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालते.
शेंगदाण्याचं कूट घालून पुन्हा परतून घ्यायचं आहे. तर हरभऱ्याची भाजी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही व्हिडिओ? तुम्हाला आवडले असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.